तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आपण आणखीन एका नवीन I P ओबद्दल या ठिकाणी माहिती घेणार आहोत. सो मित्रांनो, हा जो I P O आहे तो एक मेनलाईन I P O आहे. त्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो मित्रांनो बघा, ज्या कंपनीच्या I P ओबद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे मित्रांनो Unimech Aerospace and Manufacturing Limited. आता मित्रांनो, नावातूनच तुम्हाला कळालं असेल की कंपनी काय करते, जे काही विमान उद्योग आहे त्या विमान उद्योगामध्ये काम करण्याचं काम ही ठिकाणी ही कंपनी करते. म्हणजे जे काही विमान बनवण्याचं काम आहे, त्याचबरोबर विमानासाठी लागणारं इंजिन असेल, त्याच्यासाठी लागणारं स्ट्रक्चर असेल आणि त्याचसोबत सेमी कंडक्टर्स बनवण्याचं सुद्धा काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आता ह्यांच्या प्रोडक्ट्सविषयी तुम्हाला जर जास्त नॉलेज घ्यायची असेल, ह्यांच्या सर्व्हिसेसविषयी तुम्हाला जास्त नॉलेज घ्यायची असेल तर ह्यांच्या वेबसाईटला तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता. येथे बघू शकता जे काही मित्रांनो एरोप्लेनसाठी लागणारे जे काही मित्रांनो इंजिन्स आहेत ते इंजिन्स ही कंपनी बनवते. त्याचसोबत मित्रांनो एरोप्लेनसाठी लागणारे जी काही फ्रेम आहे, जे स्ट्रक्चर आहे ते सुद्धा बनवण्याचं ह्या ठिकाणी कंपनी काम करते. त्याचसोबत मित्रांनो जे काही सेमी कंडक्टर्स आहेत, आता तुम्हाला माहीतच आहे की जे काही इलेक्ट्रिकल मटेरियल्स असतात त्यांच्यामध्ये सेमी कंडक्टर्स असतात. सो सेमी कंडक्टर्स बनवण्याचं कामसुद्धा ह्या ठिकाणी मित्रांनो कंपनी करते. ओके, सो I hope की तुम्हाला कळालं असेल की कंपनीच्या सर्व्हिसेस नेमक्या काय आहेत. सो आता मित्रांनो ह्याच्या आपण फंडामेंटल्स आणि इतर डिटेल्सविषयी माहिती घेऊया. I P O मित्रांनो ऑलरेडी आज ह्या ठिकाणी ओपन झालेला आहे तेवीस डिसेंबर रोजी. सव्वीस डिसेंबरपर्यंत तुम्ही ह्या I P ओला बिड करू शकणार आहात. म्हणजे अजून एक दोन दिवस आपल्यासाठी अवेलेबल आहेत ह्या I P ओला अप्लाय करण्याकरिता. लिस्टिंग जे होणार आहे ते एकतीस डिसेंबर रोजी होणार आहे. ओके, आणि त्यानंतर मित्रांनो जे काही प्राईस बँड असणार आहे ते प्राईस बँड आहे मित्रांनो सातशे चौ पंचेचाळीस रुपये ते सातशे पंच्याऐंशी रुपये. ओके, हे प्राईस बँड आहे, म्हणजे तुम्ही पकडून चला की सातशे पंच्याऐंशी रुपयेच हे प्राईस बँड असणार आहे. एकोणीस शेअर्सचा मित्रांनो ह्या ठिकाणी लॉट साईज असेल, म्हणजे मिनिमम तुम्हाला एकोणीस शेअर्स खरेदी करावे लागतील. म्हणजे जर हिशोब आपण लावला तर एक मिनिमम पंधरा हजार रुपये तरी आपणाला एका लॉटकरिता इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी करावी लागणार आहे. कंपनी मित्रांनो ह्या ठिकाणी पाचशे करोड रुपये ह्या I P ओच्या माध्यमातून काय करेल, गोळा करेल ह्या मार्केटमधून आणि ते पैसे जे आहेत ते आपल्या बिझनेसला एक्सपांड करण्यासाठी ह्या ठिकाणी लावेल. चला आता आपण विचार करूया मित्रांनो की ह्याच्या इतर ज्या काही डिटेल्स आहेत त्याच्या अनुषंगाने ह्या I P ओमध्ये आपण अप्लाय केलं पाहिजे का, कारण बघा फंडामेंटल्स उत्तम असतील तरच ह्या ठिकाणी काय होईल, I P ओची जी काही लिस्टिंग आहे ती दमदार ह्या ठिकाणी होऊ शकते. आता बी एस सी आणि एन एस सी अशा दोन्हीही एक्सचेंजवरती ह्याची लिस्टिंग होणार आहे आणि जर तुम्ही एक रिटेलर असाल तर मिनिमम एक आणि मॅक्सिमम तेरा लॉट्स तुम्ही अप्लाय करू शकाल आणि जर एच एन आय क्लायंट असाल तर तुम्ही चौदा मिनिमम लॉट्स आणि मॅक्सिमम अडुसष्ट लॉट तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, बिड ह्या ठिकाणी करू शकता. म्हणजे हा तर मित्रांनो नॉर्मल क्रायटेरिया आहे जो ऑलमोस्ट प्रत्येक I P ओच्या वेळेला सेमच असतो. चला आता आपण फंडामेंटल्सविषयी चर्चा करूया. सो फंडामेंटल्स मला ह्याचे फारच जास्त उत्तम वाटले मित्रांनो.
ज्या काही फिगर्स आहेत त्या फिगर्स मित्रांनो करोडमध्ये आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता दोन हजार बावीसमध्ये रेव्हेन्यू मित्रांनो सदतीस करोड रुपयांचा होता, त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये चौऱ्याण्णव करोडपर्यंत जाऊन पोहोचला आणि मार्च दोन हजार चोवीसपर्यंत हा जो रेव्हेन्यू आहे तो दोनशे तेरा कोटींपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. प्रॉफिटचा विचार केला तर मित्रांनो दोन हजार बावीसमध्ये तीन करोड एकोणचाळीस लाख रुपयांचा प्रॉफिट, त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये बावीस करोड एक्क्याऐंशी लाख आणि आता तुम्ही बघितलं तर मार्च दोन हजार चोवीसमध्ये हा प्रॉफिट अठ्ठावन्न करोड रुपये तेरा लाख रुपयेपर्यंत जाऊन ह्या ठिकाणी पोहोचलेला आहे. आता रिझर्व्सचा मित्रांनो जर विचार केला तर करंट जे काही रिझर्व्स आहेत ते एकशे तेरा पॉईंट एकाहत्तर कोटींचे कंपनीकडे रिझर्व्स आहेत आणि ख कंपनीवर जी काही कर्ज आहेत ती मात्र चौऱ्याहत्तर कोटींची ह्या ठिकाणी कंपनीवरती कर्ज आहेत. म्हणजे रिझर्व्ह आणि जर आपण कर्जांचा आकडा पाहिला तर तो सुद्धा एक समाधानकारक आकडा ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. रिझर्व्ह जे आहेत ते कर्जांपेक्षा जास्त आहेत. आता रिटर्न ऑन इक्विटी मित्रांनो बघू शकता त्रेपन्न टक्क्यांची आहे आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड म्हणजे प्रत्येक वर्षी कंपनी जे काही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्याच्यावर चोपन्न टक्क्यांचा रिटर्न ह्या ठिकाणी कमवते आहे. सो मित्रांनो खूपच चांगल्या पद्धतीचे एक्स्ट्रॉर्डिनरी रिटर्न्स कंपनी कमवते आहे. डेट टू इक्विटी रेशो बघा शून्य पॉईंट बत्तीसचा आहे, म्हणजे डेट टू इक्विटी रेशोसुद्धा अत्यंत रिझनेबल आहे. प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिन बघा सत्तावीस पॉईंट पंच्याऐंशी टक्क्यांचा आहे आणि earning per share sorry price to earning ratio जर तुम्ही विचार केला तर चौसष्टचा या ठिकाणी प्राईस टू अर्निंग रेशो दिसतोय. अर्थातच प्राईस टू अर्निंग रेशो थोडासा हाय आहे, पण तरीसुद्धा मला असं वाटतंय की कंपनीची जी काही ओपनिंग आहे ती एक चांगली ह्या ठिकाणी होऊ शकते, कारण सबस्क्रिप्शन जराशी ह्या ठिकाणी दमदार होताना आपल्याला ह्या I P ओकरिता दिसत आहे. आता मित्रांनो आपण विचार करूया की कंपनीचं जे काही मित्रांनो ग्रे मार्केट प्राईस आहे ते ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी काय सांगण्याचा प्रयत्न करते, कारण ग्रे मार्केट प्राईसवरतीच I P Ochi listing कशी होईल हे मित्रांनो काय होतं ह्या ठिकाणी ठरवलं जातं. आता ग्रे मार्केट प्राईस बघू शकता मित्रांनो, पहिल्याच दिवशी दमदार ग्रे मार्केट प्राईस ओपनिंग आहे, एकसष्ट पॉईंट पंधरा टक्क्यांची ग्रे मार्केट प्राईस आहे. ओके, म्हणजे रिटर्न जे आहेत मित्रांनो पहिल्याच दिवशी आपल्याला म्हणजे ज्या वेळेला लिस्ट होईल I P O त्यावेळेला एकसष्ट टक्क्यांचे रिटर्न्स मिळू शकतात असा एक्सपर्टचा या ठिकाणी अंदाजा आहे. आता सबस्क्रिप्शनचा जर मित्रांनो विचार केला तर सबस्क्रिप्शनचा डेटासुद्धा फार जास्त समाधानकारक आहे मित्रांनो. पहिल्या दिवशी तुम्ही सबस्क्रिप्शन बघू शकता, I P O over subscribe झालेला आहे, चार पटीने सबस्क्राईब मित्रांनो I P O झालेला आहे. म्हणजे जितक्या ह्याच्यासाठी मित्रांनो ॲप्लिकेशन्स ओपन होत्या त्याच्यापेक्षा चार पटीने जास्त लोकांनी ह्याला काय केलेलं आहे, अप्लाय केलेला आहे. सो मित्रांनो हा सर्व डेटा एकंदरीत पाहता या I P ओला तुम्ही काय करू शकता, बिड करू शकता. अजून दोन दिवस आपल्याकडे आहेत आणि I P ओची जी काय मित्रांनो सबस्क्रिप्शन आहे ती आणखीन वाढू शकते आणि मला तर वाटतंय की पहिल्या दिवशी हा I P O शंभर टक्क्यांच्या आसपासचे रिटर्न्स आपल्याला देऊ शकतो. सो मित्रांनो जरी I P ओसाठी तुम्ही बिड करणार असाल सो डेफिनेटली तुम्ही बिड करू शकता, एक चांगले रिटर्न्स आपल्याला या I P ओच्या माध्यमातून मिळू शकतात. सो आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.